लक्षवेधी क्रमांक दोन श्री महेश लांबे लक्षवेधी क्रमांक दोन अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय राज्याचे अत्यंत कार्यक्षम मंत्री आमचे मित्र आणि ज्या वेळेस ते सभागृहात असतात आणि माझा प्रश्न असतो माझी लक्षविधी असते त्यावेळेस त्या लक्षविधीला अत्यंत प्रामाणिकपणे न्याय देणारे मंत्री उदय सामंत या ठिकाणी आहेत मला त्याचा फार आनंद आहे कारण लक्षविधी त्यांना माहिती आहे मागच्या पावसाळ्या अधिवेशनमध्ये यासंदर्भातली विधी मी मांडली होती त्याच्यामध्ये अध्यक्ष मोदय मंत्री महोदयांनी इतकं सकारात्मक उत्तर दिलं त्याचा फायदा आमच्या परिसरातल्या नागरिकांना झाला या उत्तरामध्ये आत्ताच्या उत्तरामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की स्थानिक ता, संस्था आणि राज्य शासनाचे काय आर्थिक नुकसान होणार नसेल आपण ते करणार आहोत मी मंत्री महोदयांना पहिल्यांदा अभि अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो या या हो दे। की तुम्ही पावसाळ्या दिवशीमध्ये या संदर्भातल्या लक्ष्यविधीमध्ये आपण ज्यावेळेस ही लक्षवेधी पूर्ण ऐकली आणि त्यामुळे उत्तरामध्ये आपण सांगितलं होतं की आपण सेम उत्तर दिलं होतं की कुणाचं शासनाचं नुकसान होणार नसेल तर आपण तशा पद्धतीचा निर्णय घेऊ अध्यक्ष महोदय त्यावेळेस ज्यावेळेस सत्त्याण्णव हजाराच्या जवळपास मालमत्ता होत्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्राधिकरणाच्या ज्या पी सी एम सीकडं हँडओवर झाल्या अध्यक्ष मोदय त्यातल्या अकरा हजार हे दोनशे तेरा सदनिका आणि चारशे पंच्याण्णव गाळे हे फ्री होल्ड झाले त्याचं सर्व काही श्रेय आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय मंत्री उदय सामंत यांना जातं त्यामुळे शहराच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो त्यातले मंत्री मोदय सेम तोच तीच ती तीच प्रोसिजर आहे आणि त्यातलाच उरलेला विषय आहे जो पंच्याऐंशी हजार सातशे सहा मिळकती आहे त्या फ्री होल्ड करण्यासंदर्भातल्या आहेत अध्यक्ष मोदी या पहिल्या अकरा हजार ज्या होत्या त्या प्राधिकरणानं बांधलेल्या प्रॉपर्टी होत्या ज्या लोकांना लीजवर दिल्या होत्या आता या ज्या प्रॉपर्टी आहेत या साडेबारा टक्क्यात भूमिपुत्रांना मिळालेल्या जागा आहेत त्या त्यांनी डेव्हलप केल्या आणि काही ऑप्शन केलेले प्लॉट आहेत जे प्राधिकरणानं लोकांना दिले होते त्याच्यावर लोकांनी आपली घरं बांधली तर हे जे पंच्याऐंशी हजाराच्या जवळपासचे जे प्लॉट प्लॉटधारक आहेत हे सुद्धा पिंपरिंचवड महापालिकेकडे मर्ज झालेले आहेत आणि त्याच्यामुळे काय झालं या सगळ्या प्रॉपर्ट्यांचे कन्व्हिनजीड बिल्डिंग कम्प्लिशन हे बरेचसे प्रॉब्लेम याच्यामध्ये आहेत अध्यक्ष महोदय याच्यातला एक आधुनिक मुद्दा असा आहे की जे प्लॉट प्राधिकरणानं अलॉट केले होते जे प्लॉट प्राधिकरणाने मध्ये लोकांना दिले होते त्या ते प्लॉट ज्यावेळेस मध्ये दिले त्यावेळेस रेड झोनमध्ये नव्हते दिसत आता तिथं जवळजवळ साडेतीन हजार कुटुंब अशी जे ज्यांनी प्लॉट प्राधिकरणाकडनं घेतलेत म्हणजे ज्या नियमामध्ये प्राधिकरण प्लॉट देतं त्यांच्या पूर्ण प्रोसिजरनुसार टेंडरनुसार त्यांच्या ऑप्शननुसार देतं त्या साडेतीन हजार लोकांनी प्लॉट घेतलेले आहेत आणि त्या प्लॉटवर आज रेड झोन दिसत आहे अध्यक्ष मोदय हो त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी मिळ म्हणजे रिडेव्हलपसाठी परवानगी मिळत नाही प्राधिकरणाने मानलेलं सुद्धा त्याच्यामध्ये काही इमारती आहेत त्याच्यावर सुद्धा रेड झोन आलेला आहे तर अध्यक्ष महोदय या ज्या काही प्राधिकरणाने प्लॉट दिलेले हे रेड झोनमधून काढण्यासंदर्भात शासन काय निर्णय घेणार का कारण का तशा संदर्भातली मोजणी कलेक्टरांकडनं झालेली आहे जर ते रेड झोनमध्ये होते तर प्राधिकरणानं ते दिलेच कसे हा पण मुद्दा या निमित्तानं उपस्थित होतो तर अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी दोन तीन प्रश्न मी काही जास्त घेणार नाही पण मी पहिला जसं मागचा जो अकरा हजार प्रॉपर्टीचा विषय मंत्र्यांनी घेतला तसाच हा पंच्याऐंशी जा हजार जा ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्याचा अध्यक्ष मो मंत्री महोदय हा निर्णय घेणार का दुसरा तो जो रेड झोनमध्ये ही साडेतीन हजार कुटुंब जी माझी निगडी यमुनानगर या परिसरातली जी ग घरं आहेत ती रेड झोनमध्ये दिसतात पण ती प्राधिकरणाने वाटप केलेले आहे ऑथोराइज म्हणून लोकांनी घेतलेले प्लॉट लिगल म्हणून लोकांनी घेतलेले तर ते रेड झोनमधनं काढून त्या लोकांना सुरक्षित आपण परत करणार का आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय इथं या परिसरामध्ये काही पोस्ट विभागानं काही बिल्डिंग्स बांधल्या होत्या म्हणजे त्या ह्यांनी बांधू दिल त्या प्राधिकरणानं बांधू दिल त्या काही मला वाटतं इन्कम टॅक्स आहेत अशा दोन चार दोन तीन सोसायट्या त्या ठिकाणी आहेत पण आता त्या वापरत नाहीत त्या वापरत नाहीत तर त्या महापालिकेकडे हँडओव्हर करून त्या रिडेव्हलप करण्यासाठी सुद्धा मंत्री महोदय तशा प्रकारचं महानगरपालिकेला का मंत्री महोदय महोदय अध्यक्ष सन्मान्य सदस्य महेशजी लांडगे साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये त्या परिसरातले निवासी भूखंड जे आहेत ते सात हजार सातशे सात आहेत आणि त्याचं क्षेत्रफळ आहे जवळजवळ चार लाख वीस बेचाळीस लाख चार हजार चारशे सत्तावन्न स्क्वेअर मीटर औद्योगिक क्षेत्र आहे ते आठशे सदतीस आहे त्याचं क्षेत्र आहे चौदा लाख सत्तावन्न हजार तीनशे एक पॉईंट वन सिक्स फाय स्क्वेअर मीटर साडेबारा टक्क्याचा उल्लेख जो आता सन्माननीय सदस्यांनी केला त्याचं भूखंडांची संख्या चौदाशे सव्वीस आहे आणि त्याचं क्षेत्रफळ आहे तेरा लाख सत्याहत्तर हजार दोनशे पंच्याऐंशी पॉईंट नऊशे पंच्याहत्तर स्क्वेअर मीटर आणि अतिक्रमित भूखंड जे आहे त्याचं क्षेत्र आहे जवळजवळ तेहत्तीस लाख तीन लाख तेहत्तीस हजार पाचशे पस्तीस स्क्वेअर मीटर तर या सगळ्या संदर्भातली ही लक्षवेधी आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की फ्रीहोल्ड करण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली सकारात्मक भूमिका घेऊन सिडको महामंडळ आणि पी एम आर डी ए पुणे महानगर प्रद प्रदेश विकास प्राधिकरण यांना जे भाडेपट्ट्यानं वाटप केलेले प्लॉट्स होते ते फ्र फ्रीहोल्ड करण्याचा आपण निर्णय घेतला आणि ते फ्रीहोल्ड देखील झाले आता मुद्दा राहिला उरलेल्या पंच्याऐंशी हजार सदनिकांचा त्या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये हा निर्णय धोरणात्मक घेण्याची आवश्यकता आहे आणि कॅबिनेटमध्ये हा धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी ही फाईल निर्णयासाठी वित्त व नियोजन विभागाकडे पाठवलेली होती वित्त व नियोजन विभागानं त्याच्यामध्ये तीन चार काही पॉईंट्स काढलेले आहेत आणि ती फाईल आता महसूल व मन वने या सन डिपार्टमेंटकडे आहे तर संबंधित सं जी यंत्रणा आहे महसूल व वने या यंत्रणेला तात्काळ सांगितलं जाईल की कॅबिनेटला आणण्यासाठी पुढची जी प्रोसिजर आहे ती त्यांनी तातडीनं करावी आणि जे सन्मान्य सदस्य महेश लांडगेंनी सांगितलं की ला उरलेल्या बाबतीमध्ये हा निर्णय काही सभागृहामध्ये होणार नाही पण हा निर्णय कॅबिनेटमध्ये होऊ शकतो आणि तो निर्णय कॅबिनेटमध्ये होण्यासाठीच आपण ही फाईल मू केलेली आहे दुसरा रेड झोनच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो देखील महानगरपालिकेशी किंवा पी एम आर डीशी चर्चा करून त्याच्यातनं काही सकारात्मक मार्ग काढता येईल का तो देखील निर्णय शासनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आम्ही घेऊ आणि दुसरा त्यांनी सांगितलं की विनावापरच्या बिल्डिंग पडलेल्या आहेत एक गोष्ट खरी आहे की विनावापर जर बिल्डिंग पडलेल्या असतील तर त्याचा वापर नागरिकांसाठी करण्यासाठी जर काय महानगरपालिकेकडे त्या हँडओवर करायच्या असतील तर तशी देखील भूमिका शासन घेईल बोला एक अध्यक्ष महोदय एकदम म्हणजे मंत्र्यांनी जे उत्तर दिलं त्याला एकदम सकारात्मक उत्तर आहे पण मंत्री महोदय माझी एक अशी मागणी आहे की हे पहा आपल्याकडं आता जशी जी अकरा हजार सदनिका आपण फ्री होल्ड केल्या म्हणजे सेम तोच प्रपोजल हा आहे या सुद्धा त्या सगळ्या एन आपण घेतलेल्या आहेत त्यावेळेस आपण ज्यावेळेस सभागृहामध्ये या संदर्भामध्ये आपलं चर्चा झाल्याने आपण निवेदन केलं त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की आपण शंभर टक्के या सगळ्या फ्री होल्ड करू तर अध्यक्ष माझे आता मी जर त्याचा पाठपुरावा करतोय तर पी सी एम सी मिळकती फ्री होल्ड करण्या संदर्भातली फाईल ही आपल्या डेस्क बावीसला प्रलंबित आहे अध्यक्ष महोदय तर जर मंत्री महोदय तिथं जर आपण कळवलं आणि ती कॅबिनेटला आली तर एकदम फाटमध्ये काम होईल आणि आपण सांगितलं कॅबिनेटमध्ये घेणार आहात तर ते जर लवकर घेतलं अध्यक्ष महोदय या महिन्याच्या एखाद्या कॅबिनेटला आपण ती घेणार का कारण फार गरजेचं आहे अध्यक्ष मोदय कारण काही बिल्डिंग ना म्हणजे त्या तीस चाळीस वर्षापेक्षा जास्त झालेल्या आहेत त्यांचं जर आपण त्या त्या स्ट्रक्चरल ऑडिट केलं तर त्या कधीही तिथं अपघात हो होऊ शकतो अशा प्रकारच्या ऑडिट त्या ठिकाणी आलेले आहेत जर त्या फ्री होल्ड केल्या तर ती लोकं ज्या तिथं राहतात ती एक त्याच्या परत रिडेव्हलप करू शकतात आणि परत एक तो जो अपघात घडणार आहे ते आपल्याला अगोदरच जर त्याची काय काळजी घेता आली तर ते आपण करणार का हा एक माझा प्रश्न आहे दुसरा अध्यक्ष महोदय ही प्रक्रिया केल्यानंतर मंत्री महोदय याच्यामध्ये काय झालंय बिल्डिंग कम्पिटिशन सर्टिफिकेट मिळत नाही जोपर्यंत आपण फ्री होल्ड करणार नाही याच्यामध्ये फार किचकट आहे वारस नोंद आहे त्यानंतर पंच्याण्णव टक्के सोसायटी आहे जवळजवळ पंच्याण्णव टक्के सोसायटी आहे अध्यक्ष महोदय साडेबारा सा� टक्के परतावा किंवा एखाद्या व्यक्तीने जर प्राधिकरणाकडनं प्लॉट घेतला आहे वीस गुंट्याचा घेतला आहे एकरचा घेतला आहे त्या एक एकरमध्ये त्यांनी चाळीस हजार स्क्वेअर फूटमध्ये जर बिल्डिंग बांधली तर त्या चाळीस हजार स्क्वेअर फूटमध्ये जर शंभर कुटुंब राहायला आली तर त्या शंभर कुटुंबाचा लीड डीड झालेला आहे आणि त्या शंभर कुटुंबांचे लीड डीड झाल्यामुळं मालक जो आहे जो मूळ मालक आहे ते प्राधिकरणाचे आजूसुद्धा त्यामुळे प्राधिकरणाने जर ते फ्री होल्ड केलं तर ते स्वतः मालक स्वतः त्याची रिडेव्हलप करून तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष मोदय याच्या संदर्भात सुद्धा मंत्री मोदय निर्णय घेणार का सन्मान्य अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडलाय फ्री त्याच्यामध्ये उर्वरित जी सदनिका आहेत तो विषय आणि फ्री होल्ड झालेल्या सदनिका ह्या दोन विषय आहेत पूर्वी ज्या फ्री होल्ड आपण केल्या सभागृहाच्या आश्वासनानंतर त्या सिडकोच्या आणि पी एम आर डी एच्या होत्या ह्या शासकीय जमिनीवरच्या देखील असू शकतात आणि शासकीय जमिनीवरच्या देत असताना काही नियमावली आहे आणि ती नियमावली फक्त कॅबिनेट मिटिंगच ओव्हरूल करू शकते त्या दृष्टीनंच कारवाई सुरू आहे आणि त्याच्यातनं सकारात्मक निर्णय होईल आता पुढे ही प्राधिकरणाच्या जागा आहेत ह्या शासनाच्या दुसऱ्या कुठल्यात नाही प्राधिकरणानं दिलेल्या जागा आहेत या प्राधिकरणाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या फ्री फीओचा विषयच नाही म्हणजे शासनाच्या दुसऱ्या कुठल्या अथोरिटीचा विषय नाही प्राधिकरणानंच ना ज्या जा जागा दिल्या लोकांना त्या जागेसंदर्भातला दिवशी म्हणजे दुसऱ्या कुठल्या जागेत असतात आम्ही म्हटलं पण नसतं करा मंत्री हे सन्मान्य अध्यक्ष मोदय हो आपण सकारात्मक निर्णय घेण्याच्या दृष्टीनंच काम करतोय प्राधिकरणाच्या जरी असल्या आणि सिडकोच्या जमनी ह्या लोकांकडनं प्रायव्हेटकडनं अक्वायर केलेल्या जमनी होत्या त्याच्यामुळे तो निर्णय ताबडतोबा आपण करू शकलो हा निर्णय घेताना वेळ एवढ्यासाठीच होतोय की आपल्याला कॅबिनेटला जावं लागतं आणि कॅबिनेटला जाण्याच्या दृष्टीनं पूर्ण कारवाई संबंधित विभाग करतोय